जागतिक मानसिक आरोग्य दिन व आपत्ती आणि आपत्कालीन परिस्थितीत मानसिक आरोग्य सेवांची उपलब्धता कार्यक्रम संपन्न. सविस्तर वृत्त असे की, जिल्हा मानसिक आरोग्य कार्यक्रम, जिल्हा रुग्णालय, नंदुरबार अंतर्गत ऑक्टोबर 10 जागतिक मानसिक आरोग्य दिन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विनय सोनवणे सर व अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नरेश पाडवी सर यांच्या व विभागप्रमुख फॉरेन्सिक डिपार्टमेंट डॉक्टर तुमराम सर यांच्या मार्गदर्शनाखाली साजरा करून सप्ताहाचे उद्घाटन डॉक्टर विनय सोनवणे सर, डॉक्टर नरेश पाडवी, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक याच्या हस्ते करण्यात आले. यावेळी डॉक्टर मंगलसिंग पावरा, डॉक्टर सांगवीकर सर व डॉक्टर अतुल वळवी, डॉक्टर प्रतीक कळवे हे उपस्थित होते. डॉक्टर विनय सोनवणे सर यांनी जिल्हा रुग्णालय तसेच उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र येथे मानसिक आरोग्य OPD, समुपदेशन सुविधांची माहिती दिली. तसेच 102 क्रमांक OPDला सर्व प्रकारच्या मानसिक आजार व समस्या व उपचार तसेच समुपदेशन सुविधांचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले. तसेच ऑक्टोबर 10 ते नोव्हेंबर 10 पर्यंत संपूर्ण महिना विद्यार्थी समुपदेशन, वृद्धांची मानसिक आरोग्य तपासणी, ताणतणाव नियोजन, शेतकरी महिला समुपदेशन कार्यशाळा असे विविध कार्यक्रम राबविण्यात येणार आहेत, याबद्दल माहिती दिली. डॉक्टर नरेश पाडवी, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक यांनी आपत्ती आणि आपत्कालीन परिस्थितीत व्यक्तीला मानसिक आधाराची गरज असते. रुग्ण व नातेवाईकांनी वेळेवर आपल्या मानसिक समस्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून सल्ला घेऊन उपचार करण्यासाठी माहिती दिली. डॉक्टर दिनेश बळवी, मानसोपचार तज्ज्ञ यांनी मानसिक आजार, त्यांची लक्षणे, त्यातील गैरसमज याविषयी मार्गदर्शन केले. मानसिक समस्या निर्माण झाल्यावर टेलिमानस 14416 या निशुल्क हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क करावा. श्री प्रवीण डोंगरे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. श्री सुभाष पवार यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हा मानसिक आरोग्य कार्यक्रम कर्मचारी परशुराम गवळी, करुणा चौधरी, विद्या बुंदेले, रमशा वसावे, मनीष ठाकरे, आशुतोष सोनार तसेच जिल्हा रुग्णालयातील तसेच वैद्यकीय महाविद्यालयातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी सहकार्य केले. SK Public Voice न्यूजसाठी नंदुरबार शहर प्रतिनिधी समीरा सय्यद यांचा खास रिपोर्ट.